श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, Suvarna Daily Routine चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आणि आज आहे हरतालिका तीज पण म्हणतात त्याला कोणी. तर इकडं आपली सकाळची देवपूजा आटपून घेतलेली आहे. आज स्वामींना मी येल्लो कलरचं वस्त्र घातलेलं आहे. तर हे आपण रविवार पेठेतून घेतलं होतं जेव्हा आपण गणपतीच्या शॉपिंगला गेलो होतो तेव्हा. आज हरतालिका म्हणजे सुहासिनींचा दिवस आहे. पार्वतीने हे व्रत केलं होतं, तर त्यानिमित्त आपली पूजेची तयारी चालली आहे. आजच्या दिवशी सगळ्या सुहासिन लेडीज आहेत ते हे व्रत करतात. तर घर वगैरे आवरून घेतलं. आजचा जो सण आहे तो सुहासिनींचा आहे, त्यामुळे मी मस्तपैकी अशी साडी वेअर केली होती. त्याचबरोबर थोडासा मेकअप लाईटचा आणि लॉंग मंगळसूत्र वगैरे घातलं होतं, बांगड्या घातल्या होत्या आणि इयरिंग चेंज केले होते कानातले. हरतालिकेच्या निमित्त मी स्वतःला वेळ दिला होता. तर इकडं मी मस्तपैकी तयार झाले होते. केसही छानपैकी बांधले गेले होते माझ्याकडून आज. आता लागते पूजेच्या तयारीला. तर त्या अगोदर ती पाट पुसून घेता, म्हणजे अगोदर धुवून घेतला, त्यानंतर पुसून घेतला. आणि इकडं आपण सगळं पूजेचं साहित्य एकत्र केलं होतं, वाळू घेतली होती. आणि विशेष म्हणजे हे सगळं आईंनी गोळा केलं होतं, यातलं मी काहीही आणलेलं नाही आहे. फक्त वाळू तेवढी मी माझ्या मैत्रिणींकडून आणली होती. हे सगळं साहित्य आहे ना पूजेचं, आईंची मैत्रीण गेली होती रानामध्ये, तिनं सगळं आणून दिलं होतं. फक्त कणसं विकतची आणलेली होती, बाकी सगळं अगोदरच आणलेलं. अकरा वाजून गेले होते, बाराच्या आतमध्ये म्हणलं पूजा मांडून घ्यावं. तर आता इकडं पूजेची सगळी तयारी झालेली आहे आणि पूजा मांड मांडायला चालू करते मी. इकडं देवा घराच्या समोरच पाटा मांडून ठेवलेला आहे. पूर्ण विधीपूर्वक पूजा करून घेते. अगोदरती गणेशाची स्थापना करण्यासाठी गणपती बाप्पाला आगमन करते आहे. अगोदरती पाट्याला हळदी कुंकू लावून घेत आहे, जिथं आपल्याला पूजा करायची आहे तिथे. कोणत्याही कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पापासून करतो. तर गणपती बाप्पाला अभिषेक वगैरे घालून म्हणजेच मूर्ती स्वरूपामध्ये सुपारी घेतलेली आहे. तर अगोदर पानाचा विडा म्हणजे पानं ठेवून घेते आहे, जेणेकरून आपल्याला सुपारी त्याच्यावर मांडता येईल अशा उद्देशाने. गणपती बाप्पाला पाणी आणि दूध अर्पण करून अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर मग पुसून घेऊन त्याची स्थापना केली आणि पूजेसाठी आगमन केलं त्यांचं. तर इकडं दुर्वा आणि जे जास्वंदाचं फुलं होतं तेही अर्पण करून घेतले गणपती बाप्पाला. गोडाचा नैवेद्य, साखरेचा नैवेद्य दाखवून घेतला.
त्यानंतर ना आपल्याला आता शिवलिंग स्थापन करायचं होतं. त्यासाठी आपल्याला वाळू आणि जी मूर्ती आहे आपल्या इथं महादेवाची, लिंग वगैरे आहे घरामध्ये, त्याची पूजा करून घ्यायची होती. तर इकडं मला म्हणजे साईड कळत नव्हती, कारण की गेल्या वर्षीचं मला इतकं काय आठवत नाही की कोणत्या साईडला केली होती किंवा समोर केली होती असं माहीत नाही. पूर्व पश्चिम अशा उद्देशाने करत होते, पण नंतर न मग आठवलं की कोणत्या साईडने करायची होती. तिकडे पिंड तयार केली मी इकडे. त्याचबरोबर ती त्याच्यासमोर नंदी स्थापन केला आणि ह्या ज्या सख्या आहेत ज्या पार्वतीसोबत होत्या तर त्या इथं स्थापन केलेल्या आहेत. गेल्या वर्षीपासून वाळू भेटणं खूप अवघड झालेलं आहे बरं का. ह्यावेळेस पण वाळू इतकी म्हणजे मुश्किलीने भेटलेली आहे. एक मैत्रीण आहे, तिनं आणलेली होती, तर तिच्या मिस्टरांनी आणलेली होती, तर तिच्याकडून मी ही घेतली आहे. जास्त करून आता बांधकामावर सुद्धा कचच वापरतात, त्याच्यामुळं वाळू ही अनलिगल आहे, लिगली नाही आहे, त्याच्यामुळं वाळू काही आता भेटत नाही आहे फारसी. मला अगोदर वाटलेलं की बाजारामध्ये किंवा रोडला सामान, पूजेचं सामान विकायला भेट विकत असताना तर तिथं भेटेल म्हणून म्हणून मी सकाळी आयुषला सोडवायला गेलते, तेव्हाच मी पाहायला गेलेले, पण त्या तिथे पण फक्त पानं वगैरेच विकायला होती, वाळू विकायला नव्हती. इकडं आपलं शिवलिंग स्थापन झालेलं आहे, त्याला आपण अगोदर ती दुधाने अभिषेक घालून घेऊयात. वाळू आहे ती पांगण्याची शक्यता राहते, त्यामुळे एकदम थोडं थोडं नॉर्मली अभिषेक घालून घेतलेला आहे इकडे.
अभिषेक घालून झाल्याच्या नंतर
तर न आपण जे शिवलिंग स्थापन केलेलं आहे त्याला भस्म लावून घेतला आणि बाजूला पार्वती असते त्याच्यामुळं हळदी कुंकूही वाहून घेतला, अक्षत वाहून घेतली आणि जे वस्त्रमाळ बनवली होती ती लावली. मी ही पूजा पहिल्यांदा करत नाही आहे, जवळपास लग्नालाही तेरा चौदा वर्ष झालेले आहेत, पण कधी कधी आपल्याकडूनही चूक होते, कारण की आपणही माणूस आहेत. तर इकडं फुल ठेवण्यातही माझी चूक झाली होती, तर मी ती करेक्ट केली. त्याच्यानंतर मग आता महादेवाच्या पिंडीला फुलं वगैरे वाहून घेत आहे.
जे धोत्र्याचं फुलं होतं, बेल होतं, ते सगळं मला.
मला भेटलं होतं, कारण की आईंनी सगळी अगोदरच तयारी करून ठेवली होती आदल्या दिवशी, त्याच्यामुळं प्रत्येक वस्तू मला कुठेही घेऊ आणायची गरज पडली नाही. फक्त वाळूसाठी मैत्रिणीकडं गेलेली वाळू घेऊन येण्यासाठी, तर वाळूला पण इतकं काही प्रयत्न करावा लागला नाही, सगळं मला आयतंच भेटलेलं आज. फुलं पण खूप जास्त घरामध्येच होती, कारण की बाहेरून आणायची गरज पडली नाही, आदल्या दिवशीच फुलंही भेटली होती. मस्त असं शिवलिंगाला आपण फुलांनी सजवून घेतलेलं आहे. आता वेळ होती ती हरतालिका मातेची, जी शिवलिंग सोबत पूजा करत होती तिची. तर अगोदर ती शिवलिंगाला दुधाने अभिषेक करून घेतला.
मी काही काही ठिकाणी बघितलं होतं की ह्या हरतालिकेच्या मूर्त्या दोन किंवा पाच किंवा सहा असतात, पण इकडं आमच्या घरामध्ये एकच असते, त्याच्यामुळं मीही एकच स्थापन केलेली आहे. हरतालिकेची पूजा झाल्यानंतर न वेळ होती की आपण जे जंगली पानं फळं आणलेले आहेत, फळं आणलेले आहेत, तर ती सगळी अर्पण करायची. ती सगळी पानं फळं का अर्पण करतात पुढे कथेमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. आता मी सांगते की मी कोणती कोणती पानं आणलेली आहेत. तर इकडं होतं चाफ्याचं पान, रोटरीचं पान, पेरूचं पान, आंब्याचं पान, I think चिक्कूचं होतं आणि नागविड्याचं पान जे असतं ते होतं. त्याचबरोबर ह हरई होती. आता हे सगळे पानं पिंडीवर ठेवतात म्हणतात, पण मी पिंडीवर न ठेवता ते साईडला ठेवते, कारण की मी बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे पिंडीवरही ठेवतात. आणि हे जे फळ दिसते ते ना धोत्र्याचंच फळ आहे, तर तेही आज गरजेचं असतं. त्याचबरोबर मक्याचं कणीसही गरजेचं असतं. आणि पाच प्रकारची फळं मी इकडं ठेवलेली आहेत, चिक्कू, डाळिंब, मोसंबी, केळ अशा प्रकारची. आणि आता पानाच्या विड्यावरती खारी खोबरं, सुपारी, हळकुंड असं ठेवून घेते. मला पण ह्याच्यामध्ये काहीतरी चुका झाल्यासारखं वाटतं, ते तुम्हाला काही वाटत असेल तर करेक्ट करू शकता, कमेंट करून सांगू शकता. ते इकडे चं चंदन लावून घेत आहे महादेवाच्या पिंडीला. नाही म्हणता म्हणता बारा वाजतच आले होते, कारण की सगळी विधीपूर्वक पूजा वगैरे आटपायची म्हणली तर वेळ जातोच. तर त्याचबरोबर ती इकडं पाण्याचा गडवाही भरून ठेवलेला आहे मी आणि साखरेचा नैवेद्यही दाखवून घेतलेला आहे. आता वेळ होती ती रांगोळी काढण्याची. पाट्याच्या खाली छोटीशी रांगोळी काढली होती, ते दाखवायला विसरलेच. तर अगोदर ती मी काय करून घेते की जे निरंजन घेतले होते आपण तुपाच्या, त्या प्रज्वलित करते. दिवा तर अगोदरच प्रज्वलित केलेला होता. जे निरंजन होतं त्या राहिलेल्या, तर आत्ता शेवटी मी ते निरंजन प्रज्वलित करते. त्याचबरोबर ती अगरबत्तीही लावून घेते. धूप, दीप आणि अगरबत्तीशिवाय पूजा अपूर्णच असते हे सर्वांना माहिती आहे. तर माझ्याकडून ते राहून गेलेलं, ते शेवटी केलं मी. तर नमस्कारही करून घेतला देवाला. मी कशी पूजा मांडली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि यो हे सगळं व्यवस्थित केलं की नाही तेही कमेंटमध्ये सांगा. अगोदरपासून आईकडून मम्मीकडून जसं पाहत आले, शिकत आलो, तसंच मी इकडं पूजा मांडण्याचा प्रयत्न करते. वेगळं काहीच केलेलं नाही आहे, जसं अगोदरपासून करत आलो तसंच केलेलं आहे.
आहे ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो.
पिंड काढले.
तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलं. चौसष्ट वर्ष झाडाची पिकली पाने खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःखे सहन केली. ते तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तेथे नारद मुनी आले. हिमालयाने त्याची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी. तो तिच्या तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनी मला तुझ्याकडे मागण्यास मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी आलोय. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले.
गिरायक आलतं बाहेर मिरचीला गिरायक आलतं.
पाया पडताना.
तिथं तिथून हलाय नाही येत आधीच तर. ते नारळ फोडत बसले होते आवड्याने आणलेले.
आमच्या सासूबाई.
पूजा झाली होती, आरती झाली होती आणि कथाही वाचून झाली. त्यानंतर ना हळदी कुंकाचा नंबर होता, तर आईंना, आईंच्या मैत्रिणीला, माझ्या मैत्रिणीला हळदी कुंकू दिला. आम्ही पाच सुवासने झाले होतो. तर अशा प्रकारे मी हरतालिकेचं व्रत पूर्ण केलं. त्याचबरोबर ते आज उंबरठाही लेपन केलं होतं, तर पाहू शकता. सण असला की घरामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी, एक वेगळीच ऊर्जा, एक वेगळी एनर्जी घरामध्ये येते. त्याचबरोबर ती आम्ही आयुषला सोडवायला गेलते आणि त्याचबरोबर त्याला घेऊनही आले साडेसहा वाजता. तर आल्याच्या नंतर ना गावातला मी व्ह्यू तुम्हाला दाखवते. आमचं गाव किती गजबजलेलं आहे आता सणानिमित्त. तर इकडं मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, कारण की मंडळाचा गणपती इकडे बसणार आहे. तर असंच गावामध्ये हरतालिकेसाठी जे विकणारे आले होते तेही बसलेले होते. त्यासोबत इतके छान छान गणपती बाप्पाच्या मूर्त्या आलेल्या होत्या. गाव एकदम गजबजल्यासारखं दिसत होतं आणि खूप भारी वाटत होतं. सण असल्याशिवाय इतकी गर्दी नसते बरं का. इतकी छान गणपती बाप्पाच्या आकर्षक मूर्त्या होत्या आणि त्याचबरोबर ती इतकी सुंदर सुंदर डेकोरेशन आलेलं होतं आपल्या गावामध्ये पण. कारण की आता म्हणजे सगळ्याच वस्तू गावामध्ये भेटायला लागलेल्या आहेत, सिटीमध्ये जायची गरजच पडत नाही. खूप सारे बाप्पाचे स्टॉलही लागलेले होते आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मूर्त्याही होत्या बाप्पाच्या. खूप आकर्षक होते हे सगळं पाहायला बरं का. आणि माझ्या मुलाला तर या सगळ्या गोष्टीचं येडच लागतं. त्याला आहे ना किती वेळा जरी गावातून फिरवून आणलं ना तरी त्याचं मन भरत नाही, त्याला सारखंच जावंसं वाटतं तिकडे. आणि त्याने प्रत्येक असे गणपती पाहून आलेला स्टॉलवरचे आणि त्याने असं हा गणपती घ्यायचा, तो गणपती घ्यायचा, त्याचं खूप वेड लागलेला आहे त्याला की तो रोज येऊन म्हणतो की आपण हा गणपती आणायचा, तो गणपती आणायचा.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.